Sukanya Samriddhi Yojana एकवीस वर्ष लॉक, Insurance पंधरा ते वीस वर्ष लॉक, Fixed Deposit पाच ते दहा वर्ष लॉक, पी एफ हे पंधरा वर्ष लॉक, एन पी एस हे ज्यावेळेस अठ्ठावन्न वय होईल तोपर्यंत लॉक असतं, ई पी एफ हे सुद्धा अठ्ठावन्न वय होऊस तोपर्यंत लॉक असतं, गोल्ड बॉन्ड आठ वर्ष लॉक, रिअल इस्टेट घर किंवा प्लॉट खरेदी करायची आणि त्यानंतर विक्री करायची, तर विक्री करायला गेलं तर पाच ते दहा वर्षाचा कालावधी लागतो जर का रिटर्न चांगले पाहिजे असतील तर. ॲग्रिकल्चर लँड ते सुद्धा सेमच, बिझनेस लोन पाच ते दहा वर्ष लॉक, कार लोन ते सुद्धा सात ते आठ वर्ष लॉक, एज्युकेशन लोन शिक्षण संपल्यानंतर सुद्धा दहा ते पंधरा वर्ष हप्ते भरावे लागतात, पेन्शन प्लॅन ज्यावेळेस पेन्शन सुरू होईल तोपर्यंत लॉक असतं. तर सांगायचं उद्दिष्ट हे, जर तुम्ही इथं लॉक इन पिरियड पर्यंत ठेवता तर म्युच्युअल फंड सुद्धा तुम्ही पंधरा ते वीस वर्ष ठेवायला पाहिजे, कारण का जिथं रिटर्न्स बनतात ते आहे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड तुमच्या आर्थिक यशासाठी आणि मी तुमच्या विश्वासासाठी. खाली दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सुरू करायची असेल तर, आणि ह्या पेजला फॉलो करायला विसरू नका. Thank you so much.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.